सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूस येथे ‘सावित्रीच्या लेकी’ थीमवर साकारलेल्या गौरी गणपतीची चर्चा. यंदा गौरी गणपती उत्सवात पारंपरिक सजावटीपेक्षा वेगळी आणि सामाजिक संदेश देणारी सजावट पलूस येथील मनीषा दत्तात्रय निकम यांनी त्यांच्या घरी साकारली आहे. सावित्रीच्या लेकी ही संकल्पना घेऊन त्यांनी वाचनाचे महत्त्व आणि शिक्षणाची गरज यावर आधारित गौरींची सजावट केली आहे. या सजावटीमध्ये गौरींच्या माध्यमातून शिक्षण घेऊन प्रगती करणाऱ्या आधुनिक स्त्रीचे रूप दाखवण्यात आलं आहे. वाचनालयाचे प्रतीक असलेल्या या देखाव्यामध्ये पुस्तके आणि शिक्षणाशी संबंधित वस्तूंचा वापर करण्यात आला आहे. यामुळे ही सजावट केवळ डोळ्यांनाच सुखद वाटत नाही, तर ती एक महत्त्वाचा सामाजिक संदेशही देते. या सजावटीचे मुख्य आकर्षण म्हणजे आकर्षक गणेश मूर्ती. या गणेश मूर्तीसोबतच अष्टविनायक प्रतिमांचीही सुंदर दर्शन येथे घडते. त्यामुळे भाविकांना एकाच ठिकाणी गणपतीच्या विविध रूपांचे दर्शन घेता आलं. मनीषा निकम यांच्या या कल्पकतेचे आणि सामाजिक भान जपणाऱ्या प्रयत्नांचे परिसरात कौतुक होत आहे.
नमस्कार, मी मनीषा दत्तात्रय निकम. दरवर्षी आम्ही नवीन नवीन देखावे करतो. यावर्षी आम्ही अष्टविनायक आणि सावित्रीबाईच्या लेकी ही थीम केलेली आहे. यातून वाचनाची आवड निर्माण व्हावी. या गौराईच्या देखावे बघायला अनेक महिला येत आहेत आणि आणि येणाऱ्या महिलांचं स्वागत.